नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मराठवाडा पॅकेज अंतर्गत वीस शेळ्या दोन बोकड गट वाटप योजनेच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा असा जी आर हा सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला होता आणि त्याच अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आणि डिटेल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचंही त्या ठिकाणी भलं होणार आहे. या जी आरच्या माध्यमातून मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये वीस शेळ्या दोन बोकड असं शेळी गट वाटप करणं ही योजना राबवण्याकरता शासनाच्या माध्यमातून प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यामध्ये मराठवाडा पॅकेज अंतर्गत वीस शेळ्या दोन बोकड ही योजना राबवली जाते, ज्याच्या अंतर्गत पंचवीस टक्के आणि पंचवीस टक्के अशा दोन टप्प्यांमध्ये लाभार्थ्यांना अनुदानाचा लाभ दिला जातो आणि याच्यासाठी नऊ जुलै दोन हजार एकवीस रोजी ही योजना राबवण्यामध्ये राबवण्याकरता मंजुरी देण्यात आलेली होती आणि याच्यामध्ये नवीन सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि याच योजनेच्या अंतर्गत जालना जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये एक हजार लाभार्थ्यांना वाटप करण्यासाठी मंजुरी सुद्धा देण्यात आलेली होती. मात्र यापैकी चारशे एकोणपन्नास लाभार्थ्यांनाच लाभ देण्यात आलेला होता आणि उर्वरित पाचशे एक्कावन्न लाभार्थी हे योजनेच्या अंतर्गत किंवा योजनेसाठी प्रतीक्षेमध्ये होते. आणि याच पार्श्वभूमीवरती दोन हजार चोवीस पंचवीस करता या आर्थिक वर्षामध्ये ही योजना राबवणार राबवत असताना उर्वरित असलेले लाभार्थी आणि नवीन लाभार्थी असे एक लक्षांक वाढवून ही योजना राबवण्याकरता नवीन प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. मराठवाडा पॅकेज अंतर्गत जालना जिल्ह्यामध्ये वीस शेळ्या दोन बोकड असा शेळी गट पन्नास टक्के अनुदान तत्वावरती वाटप योजनेला दोन हजार चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस या वर्षामध्ये राबवण्याकरता मूळ एक हजार गट वाटपाच्या लक्ष्य मर्यादेमध्ये राबवण्याकरता प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. अर्थात या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा हजार लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यासाठी या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर शासन निर्णय बघायचा असल्यास आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शासन निर्णयाची लिंक देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या शासन निर्णयाला आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक जर बघायची असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून जी काही माहिती घेतली तर ती आपल्या सर्वांच्या उपयोगी पडेल आणि आपण सर्वजण या योजनेसाठी लाभ घ्याल अशी अपेक्षा बाळगतो. आणि व्हिडिओला इतरही आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आता ही जशी काही योजना आहे तर फर्स्ट कम फर्स्ट सर्ववरती जो पहिला येणार तो त्याला ही योजना मिळणार त्या तत्वावरती आहे. आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन योजना आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो, जेणेकरून आपल्याला सगळ्यात अगोदर ती माहिती मिळावी. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनवरती टर्न आउट करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.